न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
ट्रकमधून चोरी गेलेल्या 1 कोटी सुपारीचा 24 तासात उलगडा. पैठण police आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांची कामगिरी. कर्नाटक ते गुजरात अशा प्रवासात ट्रकमधून चोरीला गेलेल्या सुमारे 73,53,986 रुपये किमतीच्या सुपारीचा छडा लावण्यात MIDC Paithan police आणि स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. पोलिसांनी अवघ्या 24 तासात तपासाची चक्रे फिरवत थेट गुजरात राज्यातून चोरीचा माल ट्रकसह जप्त करून मुख्य आरोपीला जेरबंद केलाय. 8 जानेवारी रोजी साईकृपा इंडस्ट्रीज ट्रान्सपोर्टमार्फत मंगळूर, कर्नाटक येथून 25 टन सुपारी घेऊन ट्रक क्रमांक GJ 10 Z 5029 गुजरातकडे निघाला होता. या ट्रकचा मालक दिनेश जेताबाई सोलंकी, राहणार पोरबंदर, याच्या मनात चोरीचा विचार आला. त्याने ढोरकीन, तालुका पैठण जवळील एका पेट्रोल पंपावर ट्रक थांबवून चालक मोहम्मद सुमरा याला मद्य पाजले. चालकाच्या नशेत असण्याचा फायदा घेत मालक दिनेशने 20.8 टन म्हणजे 320 गोण्या सुपारी दुसऱ्या वाहनात भरून लंपास केले. चालक शुद्धीवर आल्यावर माल चोरीला गेल्याचे समजताच त्याने ट्रान्सपोर्ट मॅनेजरला कळविले आणि पैठण MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून जिल्हा police अधीक्षक आणि स्थानिक गुन्हे शाखेने तातडीने दोन पथके रवाना केली. तांत्रिक तपासाच्या आधारे चोरीचा माल गुजरातमध्ये असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी मोरबी जिल्ह्यातील राजापारा येथील मोघल एंटरप्राइजेसच्या गोडाऊनवर छापा टाकला. तिथे चोरीस गेलेली 320 गोणी सुपारी मिळून आली. 73,53,000 रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी आरोपीला जेरबंद केलाय. दरम्यान ही कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विजय सिंग राजपूत, सहाय्यक police निरीक्षक ईश्वर जगदाळे, उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, संभाजी खाडे यांच्यासह पथकाने केली आहे. न्यूज सुपर वनसाठी अनिस कुरेशी, छत्रपती संभाजीनगर.